दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
आषाढ महिना सुरू होताच गावागावात लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवण्याची पूर्वापार प्रथा आजही मोठ्या श्रद्धेनं पाळली जाते. याच परंपरेनुसार केडगाव येथे अक्कू गुरु यांच्या वतीनं लक्ष्मी मातेला वाजत गाजत नैवेद्य दाखवला गेला. गुरुवर्य काजल गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या या भव्य काळूबाई यात्रा मिरवणुकीनं केडगावमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. मोहिनीनगर येथे आखो गुरु यांच्या असलेल्या देवस्थानच्या ठिकाणी काळूबाई मातेची महाआरती करून या मिरवणुकीची सुरुवात झाली. या मिरवणुकीत दूध दह्यानं भरलेले कलश डोक्यावर घेऊन महिला सहभागी झाल्या. ही मिरवणूक देवी रोड मार्गे निघून वेस येथील लक्ष्मी माता मंदिरात नैवेद्य अर्पण केला गेला. या सोहळ्यात तृतीयपंथी समाज बांधव मोठ्या उत्साहानं सहभागी झाले. त्यांनी देवीच्या विविध गाण्यांवर ठेका धरला आणि आकर्षक नृत्य केलं. तर आराध्यांनीही यात वेगवेगळी प्रात्यक्षिके दाखवून सर्वांचे लक्ष वेधले. केडगावकरांनी या मिरवणुकीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली.
आज सालाबादप्रमाणे दोन हजार पंचवीस या वर्षी आमच्या काजल गुरु यांचे शिष्य आकांक्षा उर्फ अक्कू गुरु यांची जी काही जत्रा मोहिनीनगर पासून ते केडगाव वेशीच्या देवीपर्यंत असते. दरवर्षीप्रमाणे म्हणजेच गेल्या चाळीस वर्षापासून आमच्या गावामध्ये असणाऱ्या ग्रामदैवत महालक्ष्मीच्या या जत्रेचं वैशिष्ट्य असं की जे काही आम्हाला सर्व देणारे दाते आहेत, गावकरी आहेत, आपले सर्व भारतीय वासी आहेत, या सर्वांसाठी आम्ही विनम्रतेनं या जगदंबेचरणी प्रार्थना करत असतो आणि जगदंबेच्या नावाने उद्धार की सर्वांना सुखाचं, आनंदाचं आणि ऐश्वर्याचं आयुष्य दे. त्यासाठी या सर्व जत्रेत या प्रचंड अशा जनसमुदायानं आमच्या अक्कूगुरूंच्या सर्व विनंतीला मान्यता देऊन सहभाग दर्शवला, याबद्दल सर्वांचे आभार. आणि पुन्हा सर्वांना आमंत्रण आहे, येणार दोन हजार सव्वीस साली सर्वांनी जत्रेला आवर्जून यावं.
दरवर्षी आमची चाळीस वर्ष झाले देवीची लक्ष्मीची यात्रा निघते. भाई भक्त सगळे सुखाचे राहो, जगदंबा सगळ्यांना सुखाचं ठेव, सगळ्यांचं सुंदर हो, सगळ्यांचं मनासारखं करू माझी काळूबाई लखाबाई, सगळ्यांचं छान हो.
किती वर्षापासून यात्रा
आमची एक चाळीस वर्षापासून यात्रा चाललेली. तिथं छप्पन प्रकारचे भोग आहेत आमच्या तिथं.
कशा प्रकारे मिरवणूक?
आमचे गुरुवर्य काजल गुरु यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा आम्ही काढतो. छप्पन याचा भोग असतो आमच्या तिथं. आणि सगळे आराधी जोगती पोतराज सगळेजण असतात. जगदंबा सर्वांना सुखाची ठेव, सर्वांचं छान.
या ठिकाणी अहिल्यानगर केडगाव परिसर मोहिनीनगर या ठिकाणी आकांक्षा सकट उर्फ अक्का गुरु अक्कू गुरु हे गेल्या सहा वर्षापासून आषाढ यात्रा लक्ष्मी देवीची काळूबाईची छेबीना उत्सव साजरा करत असतात. परिसरातील सबंध जिल्ह्यातील रोगराई दूर होण्यासाठी सगळं भाविक भक्तांना यश बरकत प्राप्त व्हावा, सुजले यजमानांना धनधान्य यावं, सगळ्यांना आरोग्य आरोग्यदायक जावं यासाठी ही आषाढ यात्रा आम्ही साजरी करत असतो. तृतीयपंथी पोतराज आराधी जोगती अनेक भाविक लोक या जत्रेमध्ये उपस्थित राहतात आणि यावर्षी सुद्धा सर्व भाविकांना, नगरवासियांना आणि अखंड महाराष्ट्राला सुख समृद्धी जावं यासाठी देवीचरणी प्रार्थना करण्यासाठी आम्ही आंबील घुगरी, दही दुधाचे घा घागरी आम्ही महालक्ष्मीला अर्पण करतो. शेंदूर लावून देवीचा उत्सव साजरा केला जातो. आल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो, आरती होती. या ठिकाणी मोठे मोठे लोक आलेले असतात, आमचे लोक, आमच्या पंथातले लोक आलेले असतात आणि ही यात्रा आम्ही संपन्न करतो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आम्ही आज आषाढीच्या यात्रेसाठी आमच्या आखू गुरु नगरकर या सर्वजण आम्ही जत्रा काढतो. धनधान्य पिकावा, शेतकरी चांगले राहावा, पाऊस पडावा, ही आमची तीस वर्षापासून पूर्वीची जत्रा आहे. आम्ही काजल गुरु यांच्या खाली काढतो. हे काजल गुरूंचे शिष्य. आम्ही सगळ्यांसाठी धन भांडार व्हावा, खूप खूप छान काम व्हावा, सगळेजण सुरक्षित राहावा, असा पाऊस पडावा, असा पाऊस पडावा का सगळ्यांचं धान्य पिकावा, जिजमाना सुखाचे राहू. आमचे जे देणार आहेत ते आम्हाला, जे आम्हाला देते ते पण सुखाचं राहू, नाही देत त्यांना पण सुखाचं ठेवू. जगदंबा त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करू, खूप खूप आनंदी राहू ते पण.
देवीला फुलांनी आकर्षक पद्धतीनं सजवलं गेलं, तर सोन्याचे आकर्षक दागिनेही परिधान करण्यात आले. गेली चाळीस वर्षांपासून हा सोहळा भव्य दिव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होत असतो, असं आयोजकांनी सांगितलंय. यावेळी अक्कू गुरु यांनी देशावर आलेली रोगराई दूर व्हावी, सुखसमृद्धी नांदावी आणि शेतकरी सुखी समाधानी व्हावा यासाठी लक्ष्मी मातेला साकडं घातल्याचं सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.